L3 बार या प्रॉपर्टीचे मालक आपल्यासोबत आहेत. त्यांचं काय म्हणणं आहे जाणून घेऊयात. म्हणजे प्रामुख्यानं की जिथे ही कारवाई झाली त्याविषयी तुमचं काय म्हणणं आहे, कारण तुम्ही मालक आहात आणि आता तुम्ही सांगताय की तुम्ही हे भाड्याने दिली होती प्रॉपर्टी. हां
भाड्याने दिलंय का तर आमचं चालवणारं कोणी नव्हतं.
हां
माझा मुलगा आजारी असतो, त्याला हे होत नव्हतं आणि ह्यांचं वय आता 70 आहे, त्यांना या हॉटेलाचं काम जमलं नाही, म्हणून आम्ही आज 4-5 वर्ष भाड्यानेच देतो.
बर बर
आणि ते जी काही तुम्हाला मुलाखत दिली त्याला बी आम्ही भाड्यानेच दिलतं. त्यांनी आम्हाला तर भाडं दिलं नाही, असा त्रास दिला. आणि आत्तासुद्धा तो आम्हाला इतके फोन करतो, पोलीस स्टेशनला पण फोन असतात त्याचे, पैसे एवढे द्या तेवढे द्या, पण आम्ही आपलं काना मागतो. आता हे दुसऱ्या लोकांना दिलं. आता त्या लोकांनी जर आतमध्ये काय केलं, ह्याला मालक कसा जबाबदार आहे? मालक रोज गल्ल्यावर येऊन बसतो का मालक चक्कर मारतो? तुम्ही फुटेज बघा, काय संबंध नाही त्याचा. तो आजारीच आहे, तो झोपून असतो. त्याला मी 5 वाजता उठवलं हे घडल्यावर की बाबा रे बघ हे काय झालं, आणि त्याला तुम्ही खुशाला आत ठेवलाय, त्याचं औषध नाही, पाणी नाही, त्याचं इन्शुरन्स असतं ते काही नाही आहे. उद्या त्याला काय झालं तर आम्ही काय करणार? करणार आणि केलं.
बर
आमचा दोष काय तेवढा मला म्हणायचं आहे. माझ्या मुलाला का हा त्रास, आणि मानसिकदृष्ट्या पण हा आम्हाला काय ह्या वयात त्रास, आमचा काहीच नाही संबंध ना.
ओके ओके. एक आई म्हणून तुम्ही आणि जे आत्ता बोललोय की जे काही घडलं म्हणजे इथे काय नियमांचं उल्लंघन होत होतं आणि वेगवेगळ्या प्रकारचे आरोप, व्हिडिओज व्हायरल होत आहेत की कुठनं सोशल मीडियावरनं येत आहेत, त्याविषयी तुमचं काय म्हणणं आहे? कारण जी कारवाई केली जाते, एक्साईज असू देत, पोलीस असू देत,
असं आमचं म्हणणं आहे की खालची 200 स्क्वेअर फूटची जागा आहे, तिथं आमचं लायसन्स क्लिअर कट होतं. आम्ही वरच्या परमिशनसाठी महानगरपालिका, एक्साईज सगळं दिलेलं आहे, परंतु ह्या पार्टीवाल्यांनी बाहेरची लोकं जमा करून वर पार्टी ठेवली आणि आम्हाला काही कल्पना नसताना आम्हाला भाडेकरू हा ठेवला. या भाडेकरूंनी सगळं ही लफडं करून ठेवलं आणि भाडेकरूचा एक मित्र आहे अक्षय का अशोक कामटे म्हणून, त्यांनी सगळे अरेंजमेंट घडली आणि रेमान रोनाल्डचा हा खास मित्र आहे, त्यांनी सगळं घडून आणलं आणि आम्हाला ब्लॅकमेलचा काम उद्योग ह्यांनी केला आहे.
आणि आम्हाला अडकवले.
याच्यावर 138ची आमची केस चालू आहे, कोर्टात केस चालू आहे. यांनी भाडं आम्हाला कधी दिलं नाही. 2-3 वर्ष हॉटेल चालवत होता, त्याच्यामुळं आमचा वादविवाद होता आणि त्या वादातून त्यांनी ह्या सगळ्या घटना घडवलेल्या आहेत.
म्हणजे हा रोनाल्ड जो आहे तो
रोनाल्ड सगळे हे रोनाल्डनी घडवलेले आहे. आणि तो इकडे तिकडे सांगतो, सगळे जातो, पोलीसकडे जातो, एक्साईज ऑफिस, ह्याच्याबद्दल आम्ही सगळीकडे तक्रारी ठेवल्यात, पण त्याची काय दखल कुणी घेतली नाही. हा उठला, हा रोड आहे, ह्या रोडच्या आपल्या याच्याकडे कुणी घरदार नाही, बायका पोर नाही, कुणी नाही. ह्या रस्त्यावर थांबतो, लोकांना कंप्लीट देतो, फोटो काढतो, पाठवतो.
त्यांनी कारण सांगितलं की इथे काय 500 स्क्वेअर फीटचीच परवानगी, म्हणजे जे छोटं दिसतंय तेवढंच होतं आणि वरचं सगळं जे आहे. हां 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 तुम्ही हां
मान्य, त्यांनी स्वतःनीच आपल्याकडनं भाड्याने घेतलेलं आहे. त्याचं माझ्याकडे ॲग्रीमेंट आहे, त्या रोनाल्डोनी आहे स्वतःच आपल्याकडनं भाड्याने घेतली. जवळजवळ ही जागा त्यांनी 4 वर्ष चालवली. जर त्यांना वाटते की ही जागा इलिगल होती तर त्यांनी हे भाड्याचं का करावं ॲग्रीमेंट?
माझ्याकडे व्यवस्थित रजिस्टर ॲग्रीमेंट आहे जे पोलिसांना पण सबमिट आहे. रोनाल्डो स्वतः जे काही आता स्टेटमेंट देत आहेत त्यांना तुम्ही एकदा विचारा, त्यांनी स्वतः लिहून दिलेलं आहे एका लेटरमध्ये की मी भाडं देऊ नाही शकलो म्हणून तुम्हाला मी चावी परत करतो.
ते दाखवले.
ही गोष्ट 2017ची आहे आणि त्याच्या अक्षरात त्याच्या सहीसकट माझ्याकडे प्रूफ आहे.
ते त्यांनी लिहिलंय.
आता त्याचं म्हणणं असं आहे की आम्ही गुंड लोक आहोत, तर तुम्ही लोकांनी सांगा आम्ही कुठे गुंड लोक आहे का? आमच्याकडे गन आहे का? जिचा नवरा अटक केला ह्या बाईकडे बघून तुम्हाला वाटतंय का? ह्या माणसाकडे बघून तुम्हाला वाटतंय का की आम्ही इथं गांजाचं करतोय? जागा भाड्याने देणं हा गुन्हा आहे का? आणि आज जेवढं काही सगळ्या जागा भाड्याने चालल्या आहेत, आज अगरवाल पकडा चोरडिया सुद्धा त्याच्यामध्ये आहेत, मग सगळ्यांनी काही फॉरेनला पळून जायचं का? आम्ही प्रामाणिकपणे सगळ्यांच्या पुढे उभे राहिलोय. ज्यांना भाड्याने जागा दिली ती सुद्धा लोक आमच्या फोनवर तर आम्ही
हजर केले जाते.
सगळे हजर झाले.
उभं राहिले. पोलिसांना तुम्ही विचारा, आम्ही सगळेजण स्वतःहून हजर राहिलोत, कारण आम्ही चुकीचे नाही आहेत. 50 वर्ष झालं माझा बाप इथं बिझनेस करतोय. आज मी शिवतारे फॅमिली आहे, कामठे फॅमिलीत नाही. आज राष्ट्रवादीसाठी त्यांनी एवढं काम केलं, कुठेच पवार साहेब? आज माझा बाप इतक्या वर्ष त्यांच्यासाठी झगडलाय, याला तुम्ही राजकीय मोड का देताय? आज मराठा फॅमिली आहे, मराठा मराठा म्हणताय, हिंदू हिंदू म्हणताय आणि रोडल्यासारख्या माणसाचे तुम्ही व्हिडिओ काढताय आणि तो चुकीचं स्टेटमेंट देतोय. आज आम्हाला मानसिक त्रास झाला, माझ्या वडिलांना काय झालं तर ह्याला कोण जबाबदार आहे? ह्याला राजकीय वळण दिलं जातंय, ते देऊ नये. एका तरी माणसाने येऊन विचारावं की नक्की काय झालं. जागा भाड्याने दिली ना, आता मी तुम्हाला घर भाड्याने दिलं, त्याच्यात जर काही झालं तर थोडी त्याला आम्ही कारणीभूत आहे. मालक आहोत, समजतंय.
पण जे अगदी खरं आहे, म्हणजे जे काही घडलं ते मुळात त्या दिवशीची पार्टी, त्यानंतर झालेला व्हिडिओ व्हायरल आणि त्यानंतर झालेली पोलीस किंवा यांची कारवाई, या सगळ्यातून हे सगळं घडलंय. पण तुम्ही जे काही म्हणता ती एक बाजू आहे आणि त्यामुळे या प्रकरणाला एक वेगळं वळण आता लागलं आहे आणि त्याचा देखील तपास आता पोलिसांनी किंवा संबंधित यंत्रणांनी करण्याची आवश्यकता आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह अरुण मेहत्रे, zee 24 taas, Pune.